नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीनिमित्त कच्च्या कवठाची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पण ही चटणी तुम्ही उपवासाला खाऊ शकणार नाही. जर तुम्हाला अशीच खायची असेल तर तुम्ही अशी चटणी बनवू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला असं हिरवंगार एकदम कच्चं कवठ लागणार आहे. जर तुम्हाला मिळालं ना तर तुम्ही अशी चटणी नक्की करून बघा. तर ते आपल्याला अशा पद्धतीने जड कुठल्याही वस्तूने तुम्ही हे फोडू शकता. तर जसं नारळ असतं ना, तर अगदी नारळासारखंच आपल्याला हे कवठ फोडून घ्यायचं आहे. पटकन फुटतं, जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे फोडून घ्यायचं आहे आणि अगदी हिरवंगार पाहिजे आपल्याला, एकदम कच्चं असतं ना तसंच पाहिजे आहे. तर याआधी तुम्हाला मी पिकलेल्या कवठाची सुद्धा चटणी, उपवासाची चटणी कशी बनवायची ती सुद्धा दाखवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चमच्यानी काढायचं आहे. थोडंसं हार्ड असतं काढायला, तुम्ही चमच्यानी, सुरीनी, कशानेही काढू शकता. तर इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने काढून दाखवणार आहे. तर आधी मी चमच्यानी काढलं, तर चमच्यानी काढायला थोडासा वेळ लागतो, म्हणून अशा पद्धतीने सुरीनी जसं खोबरं कसं काढतो आपण तशाच पद्धतीने आपल्याला हे थोडं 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 कट करून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. फक्त सुरी हाताला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अगदी खोबऱ्यासारखंच हे क कवट, त्यामध्ये दशा वगैरे कवळं कवट असतं ना तर त्याच्यात दशा वगैरे नसतात ना, तर अशा पद्धतीने पूर्ण त्याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर भरपूर असा गर निघतो आणि चटणीसुद्धा खूप छान लागते. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि ही चटणी जवळजवळ फ्रीजमध्ये तुमची आठ ते दहा दिवस आरामात टिकते, बिलकुल खराब होणार नाही अशा पद्धतीने जर बनवली तर. आता इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे, त्यामध्ये आपल्याला कवठाचा गर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर ह्या तिखट आहे, कारण कवठ आंबट असताना तर थोड्या तिखट केल्या ना तर चांगले चटपटीत लागतं. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. यामध्ये तुम्ही इथे अद्रकसुद्धा टाकू शकता, शेंगदाणेसुद्धा भाजून टाकू शकता. शेंगदाणे पण मी टाकले आहे, पण ते नंतर टाकलेले आहे. तर इथे तुम्हाला जर टाकायचे असेल यामध्ये तर तुम्ही टाकू शकता. मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं जाडसर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला यामध्ये एक वाटी, छोटी वाटी आहे ना, म्हणजे पाच सहा चमचे मी गूळ टाकलेला आहे बारीक चिरून, आणि तो सुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद करून आपल्याला दळून घ्यायचा आहे. जर आधीच गूळ जर टाकला ना तर गुळाला पाणी सुटतं, म्हणून गूळ शेवटी टाकायचा.
आता इथे भरपूर असं तेल लागणार आहे. जवळजवळ मोठे दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं चांगलं गरम झालं की आपल्याला तडका करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चमचा मोहरी टाकलेली आहे, एक चमचा जिरे. जिरे आधी आपण टाकले आहे तरी पण जिऱ्याने ही चटणी खूप छान लागते. चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि कलरसाठी थोडीशी हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने आपण ही फोडणी करून घ्या. यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता, थोडीशी कोथिंबीर फोडणीला टाकू शकता, पण माझ्याकडे संपली होती, थोडीच होती ना, तर म्हणून मी फोडणीमध्ये टाकलेली नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर फोडणीत कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली ना तर अजूनच छान लागते ही चटणी. आता दळलेली चटणी पॅनमध्ये तडक्यामध्ये टाकून आपल्याला चांगली गरम करून घ्यायची आहे. चार ते पाच मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत गरम करून घ्यायची आहे. म्हणजे जेवढी तुम्ही चटणी चांगली गरम कराल ना तर त्याचा जो कडवट थोडासा तुरटपणा असतो ना कवठाला तो सुद्धा कमी होतो आणि चटणीसुद्धा भरपूर दिवस टिकते. अशा पद्धतीने जर चटणी बनवली ना, बरेच लोक काय करतात की कच्च्याच कवठाची फक्त मिक्सरला फिरवून वरतून तडका देतात, पण ती खायला इतकी चांगली लागत नाही. आता यावर मी यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर हा भाजलेला माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट मी नेहमीच घरात करून ठेवते ना, तर म्हणून मला वरतून टाकायचा होता. मग अशा पद्धतीने मी वरतून टाकलेला आहे. तर तुम्हाला जर तुम्ही कवठामध्ये सुद्धा दळू शकता शेंगदाणे टाकून, तशा पद्धतीने तुम्हाला जसं सोपं वाटेल ना तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला ही चटणी पूर्ण तेल सुटेपर्यंत कढईपासून अशी वेगळी झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला परतवून घ्यायची आहे. म्हणजे चटणी छान जास्त दिवस टिकते आणि खायलाही छान रुचकर लागते. तर अशा पद्धतीने आपली चटणी तयार झाली आहे. पाच मिनटं आपल्याला ही चटणी जवळपास गरम करायला लागते, पण चटणी गरम करताना फास्ट गॅसवर आपल्याला गरम करायची नाही, कमीच गॅसवर गरम करायची आहे. तर अशा बघा दोन आपले ज्या वाट्या आपल्या कवठाच्या होत्या ना तो दोन वाट्या जवळपास भरलेल्या आहे. तर दिसायलाही खूप छान दिसत आहे, चवेला तर खूपच भन्नाट अशी झाली होती. तर एक एकाच ह्याच्यात माझी एक वाटी संपून गेली. तर अशा पद्धतीची ही चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि ही चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.